नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
मुंबई मुंबई बाजार समितीत एकूण आवक आली दोन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे पंचवीस हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिला आहे बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीमध्ये एकूण आवक आली आहे एक हजार तीनशे शहाण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार रुपये, तर सर्वाधिक दर भेटला आहे सोळा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला तेरा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमतमध्ये एकूण आवक आली एक हजार एकोणीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलाय दहा हजार रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटलाय पंधरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिलाय बारा हजार पाचशे. तर पुढची बाजार समिती आहे सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक आली आहे दोनशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय अकरा हजार पाचशे, तर सर्वाधिक दर भेटलाय बारा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिलाय बारा हजार रुपये.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.